हाय, तर चला मित्रांनो, आजच्या आपल्या Shivraj khodke YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला अजय गावामधून अजय माणिक कराळे यांचा कॉल आला होता की आमच्या शेतामध्ये गोठ्यासमोर पाईप आहेत स्प्रिंकलरचे, त्यामध्ये एक साप आढळून आलेला आहे, तुम्ही या आणि त्या सापाला रेस्क्यू करा. तर मित्रांनो, आपण अजय गावला व्हेटरनरी जनावरांच्या दवाखान्यामध्ये होतो, त्या कारणास्तव आपल्या जो स्टिक नाही. तर मित्रांनो, आपण या काडीनेच त्या सापाला रेस्क्यू करणार आहोत. तर चला मित्रांनो, बघूयात कोणता साप.
चालू किती कोणता आहे?
हा हा हे घ्या.
ते लय हे झालं ते त्याच्यापेक्षा ते.
इथलं पाणी जोडायचं का त्याने?
त्याला बी तकलीफ नाही ना, द्या.
भरणी उघडणार ती माय.
बापू नागाची.
माग हात व्हायचा सगळा. तर मित्रांनो, आपण बघू शकता हा एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच नाग या जातीचा साप असून या सापामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं विष राहते. आणि मित्रांनो, या सापाला वेगवेगळ्या भाषेमध्ये गिवान, फिटार, खरीश या नावाने देखील ओळखलं जातं. मित्रांनो, असा साप आपल्या घरामध्ये गोठ्यामध्ये आढळल्यास लगेच जवळच्या सर्पमित्राला कॉल करा, जेणेकरून सर्पमित्र लवकरात लवकर येऊन त्या सापाला रेस्क्यू करतील. त्यानंतर तुम्हालाही कुठल्या प्रकारचा धोका किंवा हानी निर्माण होणार नाही आणि सापालाही कुठल्या प्रकारचा धोका किंवा हानी निर्माण होणार नाही. आणि मित्रांनो, तसेच असा साप चावल्यानंतर कुठल्याही झाडफूक ओझातंत्र यामध्ये न पडता लगेच जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जा, जेणेकरून डॉक्टर तुम्हाला योग्य वेळेत अँटीस्नेक व्हेनम लावतील. त्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा धोका किंवा हानी निर्माण होणार नाही. तर मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच नाग अत्यंत विषारी साप असतो मित्रांनो हा. तर चला मित्रांनो, बिना टाइम घालवता लगेच आपण या सापाला पॅक करूया. या भरणी आता. आता बोलते मामा खमंग शिवाय द्या.
हो.
हो.
सांगायचं कामच नाही.
ते भुका नाही बरं पाटील. तोंड खाली आलं, तोंड खाली आलं, तोंड खाली आलं.
येऊ द्या.
ते त्याच्याजवळ काहीच नाही ते बरं.
तर मित्रांनो, आपण बघू शकता आपण या सापाला व्यवस्थितरित्या रेस्क्यू केलेलं आहे. त्यानंतर उद्या सकाळी आपण या सापाला वन विभाग म्हणजेच फॉरेस्ट एरियामध्ये रिलीज करणार आहोत. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला काल आजेगाव गावामधून एक कॉल आला होता की आमच्या गोठ्यासमोर एक स्प्रिंकलरची पाईपाची छडी आहे, त्या छडीमध्ये एक साप आढळून आलेला आहे, तुम्ही या आणि त्या सापाला रेस्क्यू करा. तर मित्रांनो, आपण त्या ठिकाणी पोहोचलो, त्यानंतर त्या सापाला व्यवस्थितरित्या रेस्क्यू केलं. तर मित्रांनो, आपण बघू शकता हा एक खूप असा बिग साईजचा Indian spectacled cobra snake आहे. तर चला मित्रांनो, बिना टाइम घालवता लगेच आपण या सापाला इथं रिलीज करूयात. आणखी सावली पुढे.
मग टाइम.
तर चला मित्रांनो, बिना टाइम घालवता लगेच आपण या सापाला इथं रिलीज करूयात. तर मित्रांनो, तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, जेणेकरून समोरचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचून जाईल. धन्यवाद.